तर मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की सोनपरी लिक्विडचा मी तुम्हाला रिव्ह्यू देईन. तर हे तुम्ही पाहू शकता, ह्या मूर्ती आहेत ना, मी दोन तीन दिवसांपूर्वी धुतल्या होत्या आणि पुन्हा ह्या तेवढ्याच काळ्या झालेल्या आहेत. चमकदार तेव्हा आपल्याला स्वच्छ दिसत होत्या, पण आता बॅक टू the normal झालेल्या आहेत लगेचच. ह्या दोन तीन दिवसातच झाल्या होत्या. मे बी मी पाणी घातलं होतं त्या लिक्विडमध्ये जास्त, तर मला माहीत नाही, मी त्या काकूंना विचारीन की कशी पद्धत आहे नेमकी, की कारण त्यांनी मला डिशवॉशरच्या लिक्विडमध्ये हे ॲड करायला सांगितलं होतं, पावडर थोडीशी एक चमचा, तर त्याच्यामुळे मी तसं केलं होतं आणि मी थोडंसं पाणीसुद्धा मिक्स केलं होतं, ते लिक्विड मला जास्त पाहिजे होतं म्हणून. तर मी पुन्हा एकदा त्यांना विचारून सांगते तुम्हाला. पण आत्ता सध्या तरी मला ह्या मूर्ती लवकर फास्ट अशा क्लीन करायच्या आहेत म्हणून मी ह्यांना रुपेरी लावून घेणार आहे. तर आता चांदीचे देव आणि सगळे पूजेचं साहित्य मी धुतच आहे, तर म्हटलं हे दिवे वगैरे सुद्धा धुवून घेऊया. तर हे बघा, हे सुद्धा असे तेलकट वगैरे झालेले आहेत, समई वगैरे. आणि ही पितळेची गाय आहे माझी, हे दोन देव आहेत. तर म्हटलं हे सगळंच एकदा क्लीन करून टाकू. तर आता मी घेतलेली आहे इथे पितांबरीची पावडर आणि सगळं एकत्रच हे आता स्वच्छ करून घेते मी. पितळेचे दिवे चा हे आहेत ना देव, हे चांदीच्या गोष्टींपेक्षा ना स्वच्छ करायला मला सोप्या वाटतात, कारण की ह्या झटकन निघून जातात पितांबरीने, जास्त कष्ट करावे लागत नाही. पण चांदीला तसं नसतं, खूप तुम्हाला मेंटेन करावं लागतं. अगदी दोन तीन दिवसांनी गोष्टी ह्या खराब होत राहतात. पण पितळेचं तसं नसतं, तुम्ही अगदी दहा पंधरा दिवस जरी त्याच्याकडे बघितलं नाही ना तरी ते स्वच्छ राहतात. तुम्ही पाण्याने जरी देवांना धुतलं तरी इतकं काही ते म्हणजे काळं पडत नाहीत ह्या गोष्टी. तर चला, ह्या गोष्टी आता मी स्वच्छ करते सगळ्या. हे बघा, काही झटक्यातच स्वच्छ झाल्या सुद्धा. हे बघा, तुमच्याशी बोलता बोलता हा दिवा माझा स्वच्छ सुद्धा होऊन गेला, एक दिवा. तर आता मी पटपट सगळ्या गोष्टी स्वच्छ करून घेते, कारण आज आहे ना राऊळ महाराजांची पुण्यतिथी आहे. तर राऊळ महाराजांबद्दल मी तुम्हाला आधी एक डिटेल व्हिडिओ केलेला आहे, आमच्या राऊळ महाराजांचा जो मठ आहे पिंगोळीला, पिंगोळी गावामध्ये, तर त्याबद्दल मी सविस्तर माहिती दिलेली आहे. आणि काल निर्णयामध्ये जर तुम्ही बघाल ना तर आज एकतीस तारखेला तिथे लिहिलेलं आहे की राऊळ महाराजांची आज पुण्यतिथी आहे. तर आमच्याकडे राऊळ महाराजांची छोटीशी मूर्ती आहे, तर ज्यामुळे जेव्हा पण राऊळ महाराजांची पुण्यतिथी असते किंवा जयंती असते ना, तेव्हा मी त्या मूर्तीची छान अशी पूजा करून घेते देव्हाऱ्यामध्ये, अभिषेक करते त्यांना छान असा.
आणि त्याशिवाय जेव्हा गुरुपौर्णिमा असते किंवा दत्तजयंती असते तेव्हासुद्धा मी त्या मूर्तीची पूजा करत असते. तर आज मला तसं करायचं आहे, त्याच्यामुळे सगळा देव्हारा पण मी स्वच्छ करून घेते. आणि उद्या आहे ना माघी जयंतीसुद्धा आहे, तर त्यानिमित्ताने सुद्धा आपण देव्हाऱ्यामध्ये छान अशी बाप्पाची पूजा करणारच, सेवा करणार. तर त्यामुळे म्हटलं दोन्ही गोष्टी एकत्रित आल्याच आहेत तर स्वच्छ करूनच घेतलेल्या बरं आहे ह्या सगळ्या वस्तू वगैरे, कारण एकदा राहिलं की त्या राहून जातात. आणि मग पूजा करताना आपण जर देवघर वगैरे स्वच्छ नसेल ना किंवा मूर्ती स्वच्छ नसेल ना तर मला खरंच आवडत नाही, मला म्हणजे मनच नाही लागत पूजा करताना. तर चला मी या गोष्टी करून घेते आणि मग तुम्हाला मी पूजासुद्धा दाखवते. आज महाराजांची पुण्यतिथी असल्यामुळे मी त्यांना जल अभिषेक करून घेत आहे, कारण ही कारण ही मूर्ती आहे ना, हिला जर तुम्ही पंचामृताने अभिषेक केला तर ती खराब होऊ शकते, म्हणून यांना मी फक्त जल अभिषेक करून घेत आहे. श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त. तर ही आजची सुंदर अशी पूजा आहे. तर हा छोटासा श्री स्वामी समर्थ नावाचा जो साचा आहे ना तो मी शेगाववरून आणला होता आणि खूप व्यवस्थित अशी रांगोळी पडते त्यातून. तर कधीतरी ही अशी छोटीशी देवाऱ्याजवळ रांगोळी काढायला मिळेल म्हणून मी हा घेतला होता. तर आजच्या दिवशी ह्याचं मी उद्घाटन केलं होतं. आणि माझ्याकडे ना वेगवेगळे रांगोळीचे साचे आहेत, तर तुम्हाला मी कधीतरी दाखवेन ते सगळे साचे. माझं कलेक्शन खूप जास्त नाही आहे, काही लाकडी आहेत, काही प्लॅस्टिकचे आहेत, तर ते मी कधीतरी एकदा त्याचा सेपरेट असा मी व्हिडिओ बनवेन. तर तुम्ही देव्हाऱ्यामध्ये अजून एक छोटीशी कृष्णाजवळ गोष्ट पाहत आहात, तो म्हणजे हा पतंग आणि त्याच्यासोबत आहे त्याची फिरकी. तर हे संक्रांतीसाठी मी कृष्णाला आणलं होतं आणि आता हे रथसप्तमीपर्यंत मी ठेवणार आहे देव्हाऱ्यामध्ये. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी मला कृष्णाला आणायला खूप आवडतात. तर अशी ही आजची छान अशी प्रसन्न अशी पूजा होती. तर दिवाळीच्या वेळी ना मी अशा प्रकारचे हे रेडीमेड हे साचे आणले होते.
ह्याच्यामध्ये रांगोळी आपण डायरेक्ट रंग भरू शकतो आणि आपली रेडीमेड अशी ही रांगोळी तयार होऊन जाते. तर असे वेगवेगळे आणले होते, मी तुम्हाला एक दाखवलासुद्धा होता. त्याच्यापासून मी तुळशी वृंदावनाची जी रांगोळी काढली होती आणि त्याच्यावरती मी कृष्ण काढला होता. तर तुळशी विवाहाच्या दिवशी मी ती रांगोळी काढली होती. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे अजून एक साचा आहे, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवला होता, मोराचा साचा. तर मी म्हटलं मी नुसतं तुम्हाला सांगण्यापेक्षा दाखवतेच. तर हा बघा, हा एक फक्त फुलांचा प्लेन असा साचा आहे आणि ह्याच्यासोबत ना मी अजून एक सुद्धा घेतला होता, पण तो मला सापडत नाही आहे. तर हा जसा आहे ना ह्याच्यापेक्षा जरा सोपी अशी फुलं आहेत, मला वाटतं फक्त हा मधला पार्ट आहे ना तसा आहे. तर तो सुद्धा एक सोपा साचा आहे. आणि हे बघा, हा मी मोरच तुम्हाला सांगते, हा एक मोराचा साचा आहे. ह्याच्यामध्ये मी अजून रंग भरले नाही आहेत, ह्याचा मी अजून वापर नाही केला आहे, पण लवकरच कोणत्या तरी सणाच्या दिवशी मी ह्याचा नक्की वापर करेन. आणि हे तुळशी वृंदावन आहे, तर ह्याची मी सुंदर अशी रांगोळी तयार केली होती. हे तुळशी वृंदावन मी पेंट करून खाली ठेवलं होतं आणि वरती मी बासुरी वाजवणारा कृष्ण काढला होता आणि त्याचा मी वापर छानपैकी तुळशीच्या लग्नाच्या दिवशी रांगोळी म्हणून वापर केला होता. खूप सुंदर आली होती. तर ह्याचा वेगवेगळ्या प्रकारे आपण वापर करू शकतो. बाजूला साईडला आपण कृष्ण काढू शकतो किंवा वरमाला घालणारा कृष्ण काढू शकतो या तुळशी वृंदावनाला. म्हणजे आपला थोडा वेळ वाचेल की तुळशी वृंदावन काढायला आपल्याला तेवढं लागणार नाही, किंवा आपण फक्त हे तुळशी वृंदावन रंगू शकतो आणि मागे बॅकग्राऊंडमध्ये कलर देऊ शकतो. तर असे बरेच ह्याचे वापर होऊ शकतात. हा मोरसुद्धा खूप सुंदर वा हा मोरसुद्धा खूप सुंदर वाटेल रंगवल्यावरती. कलरफुल रंग आपण ह्याच्यात छान असे देऊ शकतो. आणि हे फुलांचे असे साचे आहेत. तर चला, हा जो साचा आहे ना बाप्पाचा, गणपती बाप्पाचा, तर उद्या माघी गणेश चतुर्थी आहे, त्या निमित्ताने मी ह्याचा आता वापर करून घेते. कारण की मी प्रत्येक संकष्टीला असं ठरवते की मी आता ही रांगोळी काढेन म्हणून, पण ती राहून जाते. तर उद्या खूप छान असा दिवस आहे, मंगलमय असा दिवस आहे, तर ह्याचा मी वापर करते आणि सुंदर अशी रांगोळी तयार करून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर ही अर्धी तर आपली रंगून झाली आहे. फक्त कुठे इश्यू येतो तुम्हाला सांगते. हे जे छोटे छोटेसे जे पार्ट आहेत ना, तिथे रांगोळी सांडत नाही तेवढी प्रॉपर, त्यामुळे ती बोटाने आपल्याला थोडीशी सरकवावी लागते. तर आता ही जास्वंद वगैरे मी लाल रंगाने रंगून घेणार आहे. तर ही अशी रंगसंगती करा, म्हणजे जेणेकरून आपली जी रांगोळी असते ना ती उठून दिसते. हिरव्या रंगाचे वेगवेगळे शेड्स वापरायचे, मग त्याच्यामध्ये सुद्धा आपण बारकावे दाखवू शकतो, जसे की शेडिंग करू शकतो किंवा मग त्याच्यावरती पण आपण ज्या पानाचे देठ असतात ना ते डार्क रंगाने किंवा लाईट रंगाने असे त्याच्यावरती रेषा करून घ्यायच्या. फूल करतो त्याला पण आपण तसं करू शकतो. तर चला पुढचा पार्ट मी आता रंगवायला घेते. तर आपली रंग भरून ही रांगोळी अशी छानपैकी तयार झालेली आहे. पण ह्याला मी अजून थोडंसं डेकोरेट करणार आहे. इथे तुम्ही बघू शकता माझ्याकडे काही अशी मणी आहेत आणि काही असे हे वेगळ्या प्रकारचे बघा हे पॅचेस वगैरे आहेत. तर ह्यांनी थोडंसं मी अजून डेकोरेट करणार आहे. आणि त्यानंतरसुद्धा मला एक छान अशी कल्पना सुचलेली आहे, त्या संदर्भातसुद्धा मी तुम्हाला सांगते. कारण की बघा आपण जर एवढंच ठेवलं ना तर इतकं उठून नाही दिसत आहे. तर हे बघा हा जो साचा आहे ना मी एका मार्बलच्या ह्या सर्कलवरती ठेवलेला आहे. तर मी असं विचार करते की ह्या सर्कलला जर आपण एखाद्या प्लेटमध्ये ठेवलं आणि तिथे थोडंसं डेकोरेट केलं तर खूप छान वाटू शकेल. तर पहिले तर मी हे सगळे जे बटन्स वगैरे आहेत ना माझ्याकडे मणी वगैरे ते ठेवून घेते आणि त्याच्यानंतर पुढे मी काय करणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर हे बघा हे थोडेसे मी काचा वगैरे लावलेले आहेत, थोडेसे बटन्स लावलेले आहेत आणि अशा प्रकारे छानपैकी डेकोरेट करून घेतलेला आहे. आता पुढे मी तुम्हाला दाखवते की मला काय करायचं आहे. तर हे बघा तुम्ही पाहू शकता माझ्याकडे हे एक मोठं ताट आहे आणि त्याच्यामध्ये हा मी जो मार्बलचा जो सर्कल आहे ना तो ठेवलेला आहे आणि ह्याच्यावरती मी रांगोळी ठेवणार आहे. आणि इथे मी थोडंसं पाणी टाकून घेते आणि फुलांची छान अशी सजावट करून घेईन आणि त्याच्यानंतर मी ती रांगोळी वरती ठेवीन, त्याच्यामुळे त्याला छान असा वेगळा एक इफेक्ट येईल. तर चला मी चालू करते आणि तुम्हाला दाखवते. तर ही मी थोडीशी झेंडूची फुलं घेणार आहे आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला एक ट्रिक सांगते. जेव्हा आपण ना ही अशी हाताने चुरून घेतो ना तेव्हा हे जे खालचे जे थोड्याशा पाकळ्यांचा खालचा जो भाग असतो ना तर ह्या रेषा छान नाही दिसत, तर त्या कैचीने ना कट करून घ्यायच्या, त्याच्यामुळे हा वरचाच फक्त पाकळ्यांचा भाग दिसतो आणि त्याच्यामुळे छान दिसतं दिसायला. मग ह्या ज्या गोष्टी असतात ना पाकळ्यांच्या खाली थोडेसे जे ब्लॅक कलरचे देठ झालेले असतात तर तो चांगला नाही वाटत जेव्हा आपण रांगोळीमध्ये टाकतो. तर मी तुम्हाला इफेक्ट पण दाखवते. हे बघा, हे जेव्हा आपण नुसतं असं कट करून घेतो ना तेव्हा हे असे दांडे दिसतात.
हा बघा, हा देठाकडचा जो भाग असतो ना त्याला आपण कैचीच्या साहाय्याने कट करून घ्यायचं. हे बघा, आणि त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता की छान असा फक्त पाकळ्यांचाच आपल्याला भाग मिळतो आणि ते दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतं. आणि हे जर आपण नुसतंच घेतलं ना तर हा बघा, हा जो भाग आहे ना तो छान नाही वाटत. आपण जर रांगोळीमध्ये किंवा डेकोरेशनसाठी याचा वापर केला तर हा देठाकडचा भाग आहे ना तो असा घेऊन कैचीने कट करून टाकायचा. त्यामुळे ह्या बघा, हा फक्त पाकळ्या उरतात. तर मी हे कंप्लीट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. माझ्याकडे ना हे छोटे गुलाबसुद्धा आहेत लाल, तर त्यांचासुद्धा मी वापर करते ह्याच्यामध्ये. तर जास्त नाही लावणार आहे कारण की बघा रंगसंगती आपली बिघडू शकते. इथे ऑलरेडी आपण जास्वंद आहे ते लाल रंगाचे काढलेले आहेत, त्यामुळे खूप लाल रंगाचा आपल्याला वापर करायचा नाही आहे.
तर तुम्ही बघू शकता ही सुंदर अशी रांगोळी माझी तयार झालेली आहे. खूप सुंदर वाटतंय पिवळ्या आणि लाल रंगाचं हे कॉम्बिनेशन आणि हिरव्या रंगाच्या पानांमध्ये सुद्धा मी थोडंसं शेडिंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ह्या ज्या चार पणत्या आहेत ना, मी ॲमेझॉनवरून ऑनलाईन मागवल्या होत्या, पण ह्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही तेलाची वात लावता तेव्हा हे दिवे गळतात, म्हणून मी इथे रेडीमेड हे तुपाचे दिवे लावलेले आहेत. खूप छान वाटतंय बघा, खूप सुंदर दिसते, खूप खूप. म्हणजे आपण अशी क्रिएटिव्हिटी वापरून ना हे साचेसुद्धा खूप सुंदर असे करू शकतो जर आपल्याकडे वेळ नसेल तर. आणि अजून एक गोष्ट सांगायची होती, हे पितांबरीचे घी दिया मी इथे वापरलेले आहेत. हे खूप वेळ जळतात, थोडेसे महाग आहेत. बघा ह्याच्यात पस्तीस दिवे मिळतात आपल्याला. ह्याची किंमत जवळजवळ एकशे वीस रुपये अशी आहे आणि प खूप छान जळतात, शेवटपर्यंत जळतात आणि काहीही असं आपलं भांडं वगैरे असं तेलकट वगैरे होत नाही किंवा खराब होत नाही, कारण त्याला ना अशी वेगळी वात दिलेली आहे. मी तुम्हाला दाखवते एक ओपन करून. हे बघा, ह्याला ना ही प्रॉपर अशी वात दिलेली आहे, त्याच्यामुळे हे उभे राहतात. इथे आहे घट्ट असं स्टीलसारखं असतं ना तसं, आणि ही वात त्याच्यामुळे उभी राहते. हे बघा, तुम्ही बघू शकता, आपल्याला दिसतं सुद्धा. आणि ती जळल्यावरती खाली असं ते उभं रा राहिलेलं असतं संपूर्ण संपल्यानंतर, त्याच्यामुळे ही वात पूर्ण जळते, सरळ उभी राहते. आणि हे बघा, मेल्ट होताना पण तुम्हाला दिसत असेल, खूप छान सरळ अशाच त्या मेल्ट होत आहेत. खूप सुंदर वाटतंय. तर तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा.
तर आज माघी गणेश चतुर्थी आहे, त्यानिमित्ताने मी ही अशी पूजा केली होती आणि बाप्पाचा आवडता रंग लाल रंग आहे, म्हणून मी स्वामींना हे पैठणीचं लाल रंगाचं सुंदर असं वस्त्र परिधान केलेलं होतं. तर हे ना वस्त्र कसं आहे माहिती आहे, मी देवीसाठी जे वस्त्र आणले होते त्याच्यावरती ही मोठी अशी चुनरी आहे. तर ही जेव्हा आपण नारळाला जेव्हा घालू ना तर फार मोठी होईल आणि म्हणजे मोठीच वाटेल ती. त्यामुळे मी असं ठरवलं होतं की हे जे वस्त्र आहे ना ते मी स्वामींनाच वापरणार म्हणून. तर खरंच खूप छान वाटत होतं. तर माझ्याकडे वेगळं असं पैठणीचं वस्त्र नाही आहे, तर त्यानिमित्ताने हे वस्त्र असं स्वामींना पैठणीचं आज मला घालता आलं. कधीतरी मी स्वामींसाठी असं पैठणीचं छान असं वस्त्र तयार करून घेईन किंवा विकत जर मिळालं तर मी ते सुद्धा पाहणार आहेच. तर ही अशी आजची छान अशी व्हाईट आणि रेड रंगामध्ये मी पूजा केली होती. रेड आणि व्हाईट हे जे कॉम्बिनेशन असतं ना ते खरंच खूप सुंदर असं दिसतं आणि हा लाल रंग आहे ना तो स्वामींना खरंच खूप उठून दिसत होता त्यामुळे. आणि आज सुंदर असे गजरेसुद्धा मिळाले होते, त्यामुळे आज पूजा पण खूप अशी छान वेगळी दिसत होती.
पुढील भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.